आज ना इथे माझ्याकडे सगळ्यांना घरोघरी उपयोगी पडणारी अशी अगारोची ही इलेक्ट्रिक केटल आहे. याच्यासोबत हे युजर मॅन्युअल आणि वॉरंटी कार्ड पण मिळतं आहे आणि हा आहे डिटॅचेबल पॉवर बेस. या केटलची जी बाहेरची बॉडी आहे ती डबल लेअरची असल्यामुळे बाहेरून गरम होत नाही. याचं वन टच लॉकिंग लीड आहे. अशा पद्धतीने आपण हे बटन प्रेस करून ओपन करू शकतो आणि हे बंद करताना हलकंसं प्रेस करायचं, ते लगेच लॉक होतं आहे. याचं वाईड माउथ असल्यामुळे यामध्ये पाणी भरायला सोपं जातं आणि याच्या आतलं जे मटेरियल आहे ते पूर्णपणे फूड ग्रेड स्टेनलेस स्टील यामध्ये वापरलेलं आहे. इथे या हँडलला ऑन आणि ऑफचं बटन आहे. शिवाय याला ऑटो शट ऑफ देखील आहे, म्हणजे पाणी उकळल्यानंतर हे आपोआप बंद होतं. या बेसवरती हे केटल ठेवून घ्यायची आहे आणि हे 360 डिग्री फिरत असल्यामुळे कुठल्याही दिशेला ही आपण केटल ठेवू शकतो. याची कॉड बऱ्यापैकी मोठी आहे, त्यामुळे हे वापरायला सोपं जातं. आता सगळ्यात महत्त्वाचं, ही केटल केव्हा, कशासाठी आणि कशी वापरायची ते बघूया. लीड ओपन केलं, यामध्ये पाणी भरायचं आहे. 1.8 लिटरची याची कपॅसिटी आहे. लीड हे लॉक करायचं, स्विच ऑन करायचा. स्विच ऑन केल्यानंतर हँडलला देखील ऑन आणि ऑफचं बटन आहे, तर तिथे आपल्याला ऑनचं बटन प्रेस करायचं आहे. हे ऑन केल्यानंतर लगेचच इथली लाईट लागते आणि पाणी उकळायला सुरुवात होतीये. पाणी यातलं पूर्ण उकळलं किंवा ठराविक टेम्परेचरला गेल्यानंतर हे ऑटो शट ऑफ होतं, म्हणजे हे बटन आहे ते ऑटोमॅटिक बंद होतं आणि ती लाईट देखील बंद होते. हे पाणी उकळलं आहे बघा आणि इथली लाईट पण गेली आहे आणि हे बटन देखील ऑटोमॅटिक बंद झालं आहे. इथे पाहू शकताय तुम्ही, यातलं पाणी उकळलं आहे तरी देखील जी बाहेरची बॉडी आहे ती अजिबात गरम नाही आहे. अगदी इझिली आपण त्याला हात लावू शकतो, त्यामुळे हे वापरायला अगदी सहज आणि सुरक्षित आहे. बऱ्याच जणांना सकाळी सकाळी उठल्यावर गरम पाणी प्यायची सवय असते. अशी केटल जर घरी असेल तर पटकन हे आपलं काम सोपं होईल. बऱ्याचदा गॅसवरती कधी गरम करायचं म्हणून केलं जात नाही. केटल असेल तर ही कामं सोपी होतील. इथे मी कपमध्ये कॉफी घातली होती, मस्त अशी ब्लॅक कॉफी पण तयार झाली आहे. आणि बऱ्याचदा आपण इन्स्टंट सूप देखील बनवतो, तसं सूप पण बनवू शकतो. इन्स्टंट सूपचं जे पॅकेट असतं ते मी या कपमध्ये घातलं. आता वरती हे गरम पाणी घालायचं आहे. मस्त अगदी काही मिनिटात गरमागरम सूप तयार. बऱ्याचदा अशा काही भाज्या आहेत, आमट्या आहेत किंवा मसाले भात असो, त्यामध्ये गरम पाणीच घालावं लागतं. गार पाणी घातलं की त्याची चव निघून जाते. अशा वेळेस हे अत्यंत उपयोगी असं हे प्रॉडक्ट आहे. मी मसाले भातामध्ये पटकन गरम पाणी लगेच करून घातलं, आपला वेळही वाचतो आणि कामही सोपं होतं. इन्स्टंट नूडल्समध्ये देखील मी पटकन गरम पाणी घातलं, नूडल्स लगेच तयार झाले. 1500 वॅटचा हा अगारोचा इलेक्ट्रिक केटल आहे. तुम्हाला पण हा मागवायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याचे पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. धन्यवाद.